श्री खाटू श्याम बाबा व श्री राधाकृष्ण मंदिर. श्री खाटू श्याम बाबा प्रकट दिन निमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध इंडियन आयडॉल फेम गौरव महाराष्ट्राचा विजेता श्री हरिभक्तपरायण संगीत विशारद राहुलजी खरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी संगीत भजन मैफिल व श्री हरिभक्तपरायण कृष्णाजी महाराज कोरडे यांची कीर्तन सेवेचं आयोजन केलं आहे. वेळ सकाळी 9 ते दुपारी 11 वाजेपर्यंत संगीत महफिल, दुपारी 11 ते 1 वाजेपर्यंत कीर्तन सेवा. स्थळ श्री खाटू श्याम, कोल्हापूर, कृष्णापुरावाडी, छत्रपती संभाजीनगर. आयोजक किरण अण्णासाहेब दौंड पाटील, श्री खाटू श्याम बाबा मंदिर निर्माण समिती. सिटी इंडिया न्यूजसाठी श्री गणेश चौधरी सर, मुख्य संपादक, सिटी इंडिया न्यूज. संपर्क 8329897617.